सद्यस्थितीत अमरावती शहरातील स्वच्छतेला कुणाची नजर लागली आहे असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. हल्लीची स्वच्छता आता रामभरोसे झाली का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रत्येक प्रभागात 55 स्वच्छता कामगारांचा प्रश्न अद्यापही निकाली लागला नाही. पाणी कुठं मुरलं हे शहरातील अनेकांना माहिती आहे. आता IAS दर्जाच्या अधिकारी सौम्या शर्मा मनपा आयुक्त म्हणून रुजू झाल्या. स्वच्छतेचा प्रश्न सुटणार असं प्रत्येकाला वाटलं, मात्र आजही ती समस्या जिवंतच आहे. अमरावती शहरातील चपराशीपुरा राहुल नगर प्रभागातील महिलांनी स्वच्छता विषयावर मनपा प्रशासनाविरुद्ध आपला संताप व्यक्त केला. राहुल नगर येथील परिसरातील नाली कचऱ्याने तुडुंब भरली. कचरा पावसाच्या पाण्याने रस्त्यावर ओसांडून वाहत आहे. कचऱ्याने नाली चोकअप झाल्याने घाणीचे पाणी नागरिकांच्या अंगणात शिरत आहे. अशात मान्सूनच्या दिवसात नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीती नागरिकांच्या मनात झाली आहे. मनपा विभागानेही स्वच्छताविषयी तक्रार क्रमांक झोन निहाय दिला, मात्र यावर संपर्क साधला असताना स्वच्छता रामभरोसे झाल्याचे स्पष्ट होत आहे. नागरिकांनी दस्तूरनगर येथील झोन क्रमांकावर संपर्क साधला. स्वच्छता कर्मचारी दाखल झाले, मात्र आश्वासन देऊन परतले. राहुलनगर परिसरातील महिलांनी घाणीच्या साम्राज्याबाबत विदर्भ मतदारकडे आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
इंदुबाई वाकोडे. नालीचा खूप त्रास आहे. मच्छर येऊन राहिले, पुरे नाल्या भरल्या, कोणी काढायला येत नाही. इथं काय जनावरच राहत नाही, माणसंच राहतात पुरे. काल आला तर काढणीवाला तर तो म्हणे आम्हाला ऑर्डर नाही. मग एवढे साहेब सुबीन का मग आम्हाला मारायलाच मागं लागले हे लोक. सारे मच्छर बारीक चिरीक सारे आमच्या लेकराले त्रास होऊन राहिला, आम्हाला त्रास होऊन राहिला, हिवताप येऊन राहिलं. किडे पुरे शेपटाचे किडे आमच्या घरात पाणी घुसून राहिलं पूर्ण. त्या घराचं काही ना काही करा इलाज बाबा आमचा.
राहुल नगरमधून बोलत आहे. आमच्या बिट्टू टेकडी परिसरात नाली खूप भरली, खूप कचरा झालेला आहे, कोणी काढत नाही आणि येऊन पाहून जातं, फक्त वोटिंग मागायला येतं आणि खूप त्रास आहे.
त्रास म्हणजे घाण घाण किती आहे, नालीचा त्रास किती आहे. नाल्या काढायला यावं नाही का ते ना, नाल्या काढायला काही येत नाही, पाहून येते जाते, पाहते जाते.
पाहू पाहू जातं.
किती त्रास आहे या घाणाचा.
काढायला सांगितलं तर म्हणजे आम्हाला ऑर्डर नाही.
हो, ऑर्डर नाही म्हणते, मग कसं करा, कोणाजवळ जाव.
मी माझ्या आईकडे आलेली आहे आणि हा कचरा बघा, माझ्या आईच्या एकदम दारासमोर आहे. ते म्हातारं माणूस जर बिमार पडलं तर त्या म्हाताऱ्या माणसाच्या मागं कोणी धावणार नाही आहे. ते काही म्हणत नाही म्हणून हे नालीवाले काही येत नाही, हे नाली काही सप्पा करत नाही. आता ती घरी काही आहे नाही आणि मी लवकरातल्या लवकर म्हणते की हा कचरा सावळून घ्या. म्हातारा माणूस आता बरसातीचा टाईम आहे, हा म्हातारा माणूस जर बिमार पडलं तिच्या मागं करायला कोणीच नाही. माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही लवकरातल्या लवकर कचरा काढावे आणि हा कचरा साफ करावे.
शेपटाचे किडे,
शेपटाचे किडे, पण कोणी आमच्यावर लक्ष काही देऊन नाही राहिलं. त्या साहेबाले 3 वेळा सांगितलं, येते 3 वेळा ते भाव हे करते आणि झालं.
नाली काढायला कोणी येऊन नाही राहिलं.
हे नळाचे पाईप करा म्हणा पहिले.
नळाचे पाईप हा हे म्हणतात की आम्ही आमचा प्रभाग एकदम स्वच्छ राहते.
काय
बघा आमचा किती प्रभाग स्वच्छ आहे.
आम्हाला म्हणा दोन.